नमस्कार, Shivam channel मी आपलं स्वागत करत आहे. अशा पद्धतीने वस्त्रमाळ बनवण्यासाठी फळा मी कॉटला अडकवून ठेवलेला आहे. फळ्यावरती समान अंतर ठेवून दोऱ्याची एका बा साईडने गाठ मारून घ्यायची आणि असे पन्नास पंचावन्न वेढे मारून घ्यायचे. माझ्याकडे कमी उलन असल्यामुळं मी पंचावन्नच वेढे घातलेले आहेत. तुम्ही जास्तही घालू शकता. जर जास्त घातले तर जास्त फुगीर वस्त्रमाळ होईल आणि सुंदर दिसेल. तुम्ही पण अशाच पद्धतीनं जर फळ्यावर करत असाल तर एवढं लक्षात ठेवा की थोडं किंचित ढिलं सोडा, नाहीतर फळ्यातून बाहेर काढताना थोडं अवघड जाईल. ब वस्त्रमाळी बनल्यानंतर सहजपणे काढून घेता येतील अशा पद्धतीने अटॅच करा. पूर्ण वेढे झाल्यानंतर अशा पद्धतीने गाठ मारून घ्यावी. लाल उलन अशा पद्धतीने कट करून घ्यावे आणि पांढऱ्या उलनला अशा पद्धतीने गाठ मारून घ्यावी. सर्व पदर खालचे आले पाहिजेत, पांढरा पदर कुठंच सुटला नाही पाहिजे याची दक्षता घ्यावी. गाठी दोन तीन मारून घ्याव्यात जेणेकरून निसटणार नाहीत. ह्याचप्रमाणे पिवळ्या उलनचं सुद्धा तीन बोट अंतर सोडून गाठ गाठ मारून घ्यावी आणि नंतर दोन तीन वेढे घेऊन पुन्हा गाठ मारून घ्यावी. अशा पद्धतीने केल्यामुळे पिवळे उलन उठून दिसते, लाल उलन पण उठून दिसते आणि आपण हळदी कुंकू वस्त्रमाळीला लावल्यासारखं छान दिसते. अशा पद्धतीने पिवळे आणि लाल उलन बांधत बांधत मागून पुढून पूर्ण कव्हर करून घ्यावे. खूप सोपी पद्धत आहे ही वस्त्रमाळ बनवण्याची. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आवडलं तर नक्की कॉमेंट्स करून सांगा. दोन्ही साईडने गाठी मारून झाल्यानंतर अशा पद्धतीने काढून घ्यावे आणि आपली वस्त्रमाळ तयार होईल. कट करूनही करता येते, पण अशा पद्धतीने सोपे जाते, त्यामुळे मी अशाच पद्धतीचे केले आहे. तुम्हाला आवडत असेल तर कट करून तुम्ही नंतर पुन्हा त्याला दुसरे उलन जोडून करू शकता. गौरी गणपतीच्या घाई गडबडीमध्ये आपल्याला करून ठेवणे शक्य होत नाही आणि नंतर करू म्हटलं तरी पण त्यावेळेला वेळ भेटत नाही. त्यामुळं असा निवांत वेळ जर कधी भेटला तर ह्या मुद्दाम गौरीसाठी तुम्ही करून ठेवू शकता. अतिशय सुंदर दिसतात आणि वस्त्रमाळी घातल्याप्रमाणेच सुंदर दिसतात. तुम्हाला जर ह्यातला फुगीरपणा जर कमी वाटत असला, गुबगुबीत जर वाटत नसल्या तर तुम्ही अशा पद्धतीनं कापूस त्यामध्ये अटॅच करून पण ठेवू शकता. त्यामुळं असं जर कापूस आपण लावला मधामध्ये तर अजून त्या खूप अशा फुगीर दिसतील आणि आकर्षक दिसतील. ह्या ट्रिकचा तुम्ही नक्कीच वापर करून पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद, धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.